नमस्कार, जय शिवराय. 20 नोव्हेंबरला महाराष्ट्रातील विधानसभेचं इलेक्शन आहे. या इलेक्शनमध्ये सर्वांनी 100% मतदान करावे ही मी विनंती करतो, कारण की अलीकडे महाराष्ट्रातील राजकारण पाहता देव देश धर्म याचीच लढाई आपणाला दिसत आहे. कारण की एखादा विशिष्ट समाज आपल्या धर्मासाठी 100% मतदान करू शकतो, तर हिंदूंनीसुद्धा घराच्या बाहेर पडून आपल्या धर्मासाठी एक 100% मतदान करावे अशी मी सर्वांना विनंती करतो. कारण की महाराष्ट्रामधील सरकार जर हिंदू असेल तर आपलं हिंदूंचं ऐकलं जाईल. विशिष्ट धर्मातील लोक त्यांचं जर मतदान सपोर्ट पाहिजे असेल तर उलेमा बोर्ड जे फतवा काढलेला आहे, 17 प्रकारच्या मागण्या त्यांनी ठेवलेल्या आहेत आणि महाविकास आघाडीचं सरकार आलं तर त्या मागण्या पूर्ण केल्या जातील असं आश्वासन दिलेलं आहे. मी सर्व हिंदू बांधवांना विनंती करतो की सर्वांनी घराच्या बाहेर पडून 100% हिंदूंनी मतदान हिंदूसाठी करावे. आणि आत्ता जर आटपाडी आणि खानापूर विधानसभेतील मतदारसंघातील उमेदवार पाहता तर 100% माझं मतदान हे सुहास भैया बाबर यांनाच असेल. कारण की जर त्यांना निवडून दिलं तर पुढे आपलं एकनाथ शिंदे जे मुख्यमंत्री आहेत त्यांना ते बळ भेटणार आहे. म्हणून मी नेलकरंजीतून तुम्हाला सर्वांना विनंती करतो की जे मतदान आहे ते हिंदूंनी बाहेर पडून सर्वांनी जे आपलं हिंदवी स्वराज्य जसं शिवरायांनी स्थापन केलं तसंच आत्ताच्या सुद्धा मतदान करून तुम्ही महाराष्ट्रामध्ये एक हिंदवी सरकार आणावं अशी मी सर्वांना विनंती करतो. भविष्यात तुम्ही हिंदू सरकार जर नाही निवडून दिलं तर येणाऱ्या पिढीसाठी खूप घातक आहे. कारण की विशिष्ट धर्मासाठी विशिष्ट वेगळा कायदा आणि हिंदू धर्मासाठी विशिष्ट वेगळा कायदा असं होता कामा नये. सर्वांना सर्वधर्म समभाव, सगळ्यांना कायदा जे संविधानामध्ये लिहिले गेलेलं आहे त्याच प्रकारे सर्वांना एकसारखाच कायदा लागू केला पाहिजे किंवा लागू झाला पाहिजे. अशा प्रकारचं आपल्याला सरकार निवडून द्यायचं आहे. म्हणून मी हात जोडून सर्वांना विनंती करतो की घराच्या बाहेर पडा हिंदूंनो आणि आपलं मतदान करा. जे मतदानपासून जे वंचित आहे त्यांना जागृत करा आणि 100% मतदान होईल यासाठी तुम्ही सर्वांना प्रेरित करा. जय शिवराय.